लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंबाबाई यात्रेनिमित्त नेमबाजी स्पर्धेत मेहनाज नदाफ हिचा प्रथम क्रमांक. हुपरी ग्रामदैवत अंबाबाई यात्रेनिमित्त एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या नेमबाजी स्पर्धेत सोळा वर्षाआतील गटामध्ये मेहनाज मुस्तफा नदाफ हिने प्रथम क्रमांक, तर दुसरा क्रमांक दीक्षा सचिन कांबळे, तिसरा क्रमांक जोया सुलतान नदाफ यांनी बाजी मारली. बक्षीस वितरण यशवंत पाटील दादा यांच्या हस्ते झाले. या खेळाडूंना राजू मानकापुरे यांचे मार्गदर्शन लाभले.
सोळा वर्षाखालील दोन नंबरचं बक्षीस आहे दीक्षा सचिन कांबळे, राहणार हुपरी. यांचं बक्षीस. आणि या मुलींच्या विभागामध्ये प्रथम क्रमांक मिळवते ते प्रथम क्रमांक सोळा वर्षाखालील मुलींच्या मध्ये मेहनाज मुस्तफा नदाफ, राहणार हुपरी.